शेतकरी माणसाचा पुत्र म्हणून बजरंग बाप्पाची ओळख आहे. आणि आतापर्यंत बाप्पांचा प्रवास आता आतापर्यंत बाप्पांचा प्रवास ज्या पद्धतीने झाला बाप्पा सांगणं गरजेचं आहे. आम्ही तरी साहेब एक राजकीय वारसा असलेल्या एका कुटुंबात आम्ही जन्मलेलो आहोत, पण बाप्पाला हा कोणताही वारसा नसताना स्वतःच्या जीवावरती जिल्हा परिषद सदस्य झाले. आणि आवर्जून सांगायचं की कारखाना बाप्पांनी उभा केला आणि तो चांगल्या पद्धतीने चालवला सुद्धा आहे. आणि त्याच्यामुळं आपली संघटनेची ताकद, आपल्या पक्षाची ताकद ही वाढत आहे. आणि मला वाटतं बाप्पा आपण कधी गेलेच नव्हते. हा, आपलं नेहमी बोलणं असायचं. आणि जिल्ह्यातले साहेब अनेक असे लोक आहेत की जे आपल्या विचाराला आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे आपण प्रवेश करणार आहेत आपल्या पक्षामध्ये. आणि आपला हा उमेदवार बीड जिल्ह्याचा हा काही कोणता नाव म्हणून पुढे येणार नाही साहेब, पवार साहेब म्हणून हे नाव म्हणून पुढे जिल्ह्यामध्ये येणार आहेत. आणि निश्चितपणे जिल्ह्यामध्ये खासदारकीचं तिकीट यावेळेस निश्चितपणे निवडूनच येणार, एवढी ग्वाही जिल्ह्याच्या समोर, जिल्ह्याच्या लोकांसमोर मी सांगतो.